ज्याबद्दलची चर्चा ही राजकीय वर्तुळात वारंवार होत असते ती म्हणजे की ठाकरे बंधू हे एकत्र येणार का, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार का? मराठीच्या मुद्द्यावर, महाराष्ट्राच्या मुद्द्यावर ज्या पद्धतीने अनेकदा आरोप होत असतात की मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडली जाईल, या सगळ्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर बऱ्याचदा ही मागणी सुद्धा दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांकडनं सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळत होती. तसे पोस्टर लागायचे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. सरते शेवटी त्या अनुषंगाने आता हालचाली होतील की काय हा प्रश्न पडावा. तो प्रश्न यासाठी पडतोय कारण की आत्ताच काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये याचा असा उल्लेख केलेला आहे की मी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार आहे. तशी ती फार भांडणं नव्हतीच, आमच्याकडनं भांडणं नव्हतीच, ह्याचा सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. पण सगळ्यात महत्वाचा उल्लेख ठरतो तो म्हणजे की किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार आहे. त्याच्यामधला एक असाही अर्थ आहे की त्यांनी अट ठेवलेली आहे की तुम्ही भाजप आणि उद्धव ठाकरेंनी त्याला एसंशी अशा पद्धतीने आता उच्चारायला सुरुवात केलेली आहे. एकनाथ शिंदेप्रती ते आता एसंशी असा शब्दप्रयोग वापरतात, एकनाथ संभाजी शिंदे या अर्थाने. तर त्यांनी हेच म्हटलेलं आहे की भाजप आणि एकनाथ शिंदे यांना बाजूला करून आपल्यासोबत येण्याचं, महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आवाहन जे आहे ती किंवा हाक जी आहे ती उद्धव ठाकरे यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा या अगदी दोन हजार चौदा पासून सुद्धा सुरू झालेल्या आहेत. बऱ्याचदा त्यांच्या युती ही आता होईल अशा पद्धतीने सुद्धा, इनफॅक्ट युतीची बोलणी सुद्धा झालेली होती, पण शेवटच्या क्षणी त्या फिसकटलेल्या होत्या. याचीही चर्चा दोन हजार चौदा मध्ये झालेली होती. पण चौदा असेल, त्याच्यानंतर सतराची मुंबई महानगरपालिका निवडणूक असेल, या प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येतील याच्या चर्चा या होत राहायच्या. याचं विश्लेषण सुद्धा बऱ्याचदा झालेली आहे की ते दोघं एकत्र येण्याचा कशा पद्धतीने फायदे असू शकतात, कशा पद्धतीने तोटे असू शकतात. पण आता मात्र त्या अनुषंगाने उद्धव ठाकरेंकडनं ही टाळी देण्यात आलेली आहे का असा प्रश्न यासाठी पडतो आहे कारण की जी उद्धव ठाकरेंनी वक्तव्य केलेली आहे ती सगळ्यात पहिले मी तुम्हाला वाचून दाखवते आणि त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्राचं हित एवढी एकच शर्त जी आहे किंवा अट आहे ती माझी असणार आहे, पण बाकीच्यांना या चोरांना कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही. ही पहिली शपथ घ्यायची आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हे करायचे आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आमच्यातली त्यांनी हे म्हटलेलं आहे की आमच्यातली भांडणं जी काही भांडणं माझ्याकडनं ही कधी नव्हतीच असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पण मिटवून टाकू चला, पण पहिले हे ठरवा की महाराष्ट्राचं हित, मग त्यावेळी सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं आहे की भाजपसोबत जायचं की शिवसेनेसोबत जायचं आणि शिवसेनासोबत म्हणजे माझ्यासोबत एसंशी नाही, असाही उल्लेख हा उद्धव ठाकरे यांनी याच्यामध्ये केलेला आहे. सगळ्या मराठी माणसांनी हे ठरवायला हवं की कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर की भाजप बरोबर. मग काय द्यायचं असेल तो पाठिंबा द्यायचा की विरोध करायचा, अगदी बिनशर्त करा, माझी हरकत नाही, असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. नुकताच जो महाराष्ट्रामध्ये मुद्दा तापलेला आहे तो म्हणजे की इयत्ता पहिलीपासनं हिंदीची सक्ती आणि त्या विरोधामध्ये राज ठाकरे यांनी आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. आणि या वेळेला फक्त राज ठाकरे हे एकटे नाहीयेत तर राजकीय पक्ष सुद्धा असतील किंवा अनेक संघटना असतील त्यांच्याकडनं सुद्धा समर्थन जे आहे ते राज ठाकरेंच्या भूमिकेला मिळालेलं आहे की हिंदीची सक्ती ही महाराष्ट्रामध्ये शालेय अभ्यास अभ्यासक्रमात पहिलीपासून असता कामा नये. पाचवीपासून जी आहे त्याला काही हरकत नाहीये किंवा पहिलीपासून सुद्धा जर तुम्ही ती पर्याय म्हणून ठेवत असाल तर ठीक आहे, पण त्याची सक्ती ही करता कामा नये. आम्ही हिंदू आहोत पण आम्ही हिंदी नाही, ही भूमिका ठामपणे इथे घेण्यात आलेली आहे Raj Thackeray यांच्याकडनं. आणि त्या अनुषंगाने सुद्धा जर आपण पाहिलं तर इतर पक्ष म्हणजे अगदी काँग्रेसने सुद्धा त्याच्यात सुरात सूर मिळवलेला आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सुद्धा सुरात सूर मिळवलेला मिळवलेला आहे, अर्थात भाजपने त्याला विरोध केलेला आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची तशी नेमकी भूमिका ही समोर आलेली नाहीये, पण आता उद्धव ठाकरेंकडनं महाराष्ट्र हितासाठी एकत्र येण्याची ही हाक देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आपले वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे सर सुद्धा जोडले गेलेले आहेत. अभिजित सर, आत्ताशी हाक देण्यात आलेली आहे, पण असं वाटतं का की उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची एकत्र येण्याची दोन हजार सतराची जशी एक टॅगलाईन होती हीच ती वेळ, तशी ती हीच ती वेळ आलेली आहे का की आता Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं, दोघांचीही सध्याची राजकीय भवितव्य लक्षात घेता?
मला असं वाटतं अनुजा की आताची परिस्थिती जी आहे ती अनप्रेसिडेंटल पॉलिटिकल परिस्थिती आहे. याच्या आधीच्या ज्या वेळा होत्या त्या हीच ती वेळ वगैरे जरी असेल तरी मराठी लोकांची इच्छा काही लपून राहिलेली नाहीये.
हम्म. हम्म.
सकल मराठी जनांची महाराष्ट्रातल्या जवळपास ज्यांना काही राजकारणाचा ज्या, ज्यांचा राजकारणाशी संबंध येतो आणि ज्यांचा येत नाही त्या सर्वांची इच्छा आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं.
हम्म.
त्यासाठी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या मोहिमा हाती घेतल्या गेल्या.
हम्म.
आपल्याला आठवत असेल अनुजा, तर चंदू मामा म्हणून त्यांचे मामा होते उद्धव ठाकरेंचे, त्यांनी सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. ते वारंवार हे प्रयत्न करत राहिले शेवटपर्यंत, पण ते झालं नाही. मुंबईमध्ये अनेक फलक लागले, पोस्टर लागले, दोन्ही बाजूनी ते प्रयत्न झाले, पण ते झालं नाही.
हो.
यावेळी सिच्युएशन अशी आहे की do or डायची सिच्युएशन आहे आणि do or डायची सिच्युएशन कोणासाठी आहे तर दोघांसाठी पण आहे.
हम्म.
म्हणजे या इलेक्शनमध्ये जर मनसे आणि शिवसेना ही एकाच समान पायरीवरती उभी आहे. याआधी असं होतं की शिवसेना जी होती ती दहा पायऱ्या वरती होती आणि मनसे दहा पायऱ्या खाली होती.
हम्म.
पण पक्ष फुटल्यानंतर चाळीस आमदार निवड-, अ, निघून गेल्यानंतर, बारा खासदार निघून गेल्यानंतर शिवसेनेची जी अवस्था झालेली आहे किंवा आता ज्या पद्धतीनं, अ, शिवसेनेनं, अ, म्हणजे एकनाथ शिंदेने ज्या पद्धतीनं सुरुंग लावलेला आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, त्यावरून आपल्याला लक्षात येतं आहे की शिवसेनेसाठी आत्ताची परिस्थिती बरी नाहीये. आणि म्हणूनच आपल्याला, अ, कळतंय की शिवसेनेचं किती रोबस्ट इथलं, अ, काय म्हणू आपण, अ, त्यांचं संघटन असेल महाराष्ट्रातलं, मुंबईतलं, महाराष्ट्रात नाही पण मुंबईतलं, तरी सुद्धा चाळीस नगरसेवक सोडून गेलेले आहेत.
हम्म.
सत्तेचा जो काही, अ, लाभ आहे त्या लाभाच्या मागे जाणारे लोक या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट, सामान्य मतदार वेगळे, कार्यकर्ते वेगळे आणि सत्तेच्या लाभामागे जाणारे वेगळे.
हम्म.
आता त्यामुळं शिवसेनेकडे ज्यांनी, ज्यांनी शिवसेनेनं ज्यांना मोठं केलं ती लोकं सोडून गेली. मग आता शिवसेनेकडे अशी लोकं राहिलेली नाहीयेत की जी स्वतःच्या जीवावरती निवडून येतील. राज ठाकरेंच्या पक्षाची अवस्था पावणे सात टक्के मतांपासून ते आता एक पॉईंट आठ टक्के मतांपर्यंत आलेली आहे.
शिवसेना स्वबळावरती त्रेसष्ट आमदार निवडून आणणारी शिवसेना बाळासाहेबांच्या नंतर दोन हजार चौदाला ती आता वीस आमदारांवरती आलेली आहे. खासदार त्यांचे नऊ निवडून आले, त्याच्यामध्ये सुद्धा देशभरातलं ते वातावरण होतं त्यांच्या कामी आलं. पण जर तसं बघितलं तर हे सुद्धा टिकतील का? आज अशी परिस्थिती आहे की महाविकास आघाडीचे एकूण मिळून सुद्धा एखादा एमएलसी निवडून जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. अंबादास दानवेंची ज्यावेळेला टर्म संपेल त्यावेळेला ते काय करणार आहेत? ज्या वेळेला विधान परिषदेतल्या आमदारांची उद्या अनिल परब यांची टर्म संपणार तर काय करणार आहेत अनिल परब? ज्या वेळेला सचिन अहिरांची टर्म संपणार त्यावेळेला काय करणार आहेत? मी असं म्हणत नाही की ते सोडून जाणार आहेत, पण तुम्हाला लढण्यासाठी जी काही कुमक लागते, लढण्यासाठी जी काही आयुध लागतात विधानसभेतली, विधान परिषदेतली आयुध तुमच्याकडे राहणार नाहीत आणि त्यावेळेला अडचण निर्माण होईल. आणि आता समान पातळीवरती निगोशिएशन्स होऊ शकतात अनुजा. या आधी काय होतं ना की निगोशिएशन्सला अडचणी होत्या की म्हणजे जे राजकारणामध्ये आपल्या म्हणजे मोठा भाऊ छोटा भाऊ हे जे होतं ना राजकारणामध्ये, त्यातला प्रकार होता की म्हणजे काय चौऱ्याऐंशी नगरसेवक असलेली शिवसेना, सॉरी शहाऐंशी नगरसेवक आणि परत त्याच्यामध्ये मनसेचेच चार घेतले त्यांनी, म्हणजे नव्वदावर गेलेली नगरसेवक शिवसेना आणि उण्यापुऱ्या एक किंवा दोन नगरसेवकांवर असलेली मनसे, एका आमदाराचा पक्ष आणि दुसऱ्या बाजूला छप्पन्न आमदारांचा पक्ष, शून्य खासदारांचा पक्ष विरुद्ध दहा तेरा खासदारांचा पक्ष, कशी तुलना करणार होते? त्यामुळं बाराला प्रयत्न झाले, सतराला प्रयत्न झाले, पण त्या प्रयत्नांना काय म्हणू आपण त्याला, त्याला वास्तविकतेचा आधार नव्हता.